मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या दिशेने निघालेल्या मराठ्यांचा समुदाय नवी मुंबईतील वाशी मार्केट इथंच रोखत आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावल्यानं जिल्ह्यातील मराठा बांधवांकडून विविध ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारकडून तातडीनं अधिसूचना जारी करण्यात आल्या. लढ्याला यश आल्यानंतर सातपूर सकल मराठा समाजाच्या वतीनं सातपूर कॉलनी सप्तशृंगी मंदिर या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशाच्या गजरामध्ये गुलालांची उधळण करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्व समाज बांधवांनी पेढे भरवत एकमेकांना जल्लोष साजरा केला. यावेळी सातपूर कॉलनीतील शिवनेरी उद्यानातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. आरक्षण आता टिकवायची जबाबदारी शासनाची असून सरकारला खाली खेचण्याची ताकद मराठा समाजात असल्याचं मत पुंडलिक बोडके यांनी व्यक्त केलं आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. कालचा कालचा जय जिजाऊ, जय शिवराय. कालचा दिवस हा खरंच मराठा समाजातील इतिहासातला सुवर्ण दिवस म्हटला तरी वावगं ठरणार नाही. तुम्ही बघितलं असाल की मनोज दादा पाटील यांच्या नेतृत्वात हा लढा कित्येक दिवसापासून गरजवंत मराठ्यांचा लढा हा चालू होता व ते आंतरवली सराटीपासून निघाल्यापासून तुम्ही बघत असाल की मराठ्यांचं वादळ हे मनोजदादांच्या पाठीशी किती खंबीरपणे उभं होतं. याचीच दखल म्हणून सरकार वारंवार प्रत्येक दिवशी त्यांचं शिष्टमंडळ हे मनोजदादांना विनवणी करत होतं व म्हणत होतं की तुम्ही हा मोर्चा इथेच थांबवा, आपण काहीतरी मार्ग काढू. पण मनोजदादा शेवटपर्यंत ठाम होते. जोपर्यंत मला लेखी आश्वासन भेटणार नाही, जोपर्यंत मला अध्यादेश भेटणार नाही, तोपर्यंत मी काही थांबणार नाही व हा समाज काही थांबणार नाही. शेवटी परवाच्या दिवशी जे मराठ्यांचं वादळ वाशी येथे थांबलं तेव्हा सरकारची जाग म्हणजे झोपेतून सरकार खडकन उठलं की आज वाशीमध्ये आज कोटी दोन कोटी मराठा एकत्र आला आहे. आणि व सव्वीस जानेवारीला मनोजदादांनी जशी हाक दिली की मी आझाद मैदानाला उपोषण करणार आहे, तरी दोन दिवसापासून वाशीमध्ये मराठे तर होतेच होते, पण आझाद मैदान बी लाखो मराठे आझाद मैदानात जाऊन बसले होते. तरी मग काल एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार झुकलं व काल त्यांनी स्वतः येऊन ज्या मागण्या होत्या मनोजदादांच्या व गरजवंत मराठ्यांच्या त्यांचा अध्यादेश काढला. त्याची विजयी सभा ही काल वाशीला झाली. हे सगळं मीडियाने तुम्ही बघितलं असेल. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या सातपूरमधील सर्व समाज बांधव काल मुंबईला असल्या कारणाने आम्ही हा विजय उत्सव आज ठेवला. आज आम्ही देवी मंदिरापासून फटाके फोडले, पेढे वाटप केली, एकमेकाला गुलाल लावला व शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी नेऊन आम्ही हार टाकला. ही अशीच मराठ्यांची एकजुटी मनोजदादांच्या नेतृत्वाखाली यापुढे बी राहणार. व मला सरकारला एकच सांगणं आहे की तुम्ही जो काल आम्हाला शब्द दिलाय, पूर्ण जगासमोर शब्द दिलाय, लाखो लोकांसमोर शब्द दिलाय तर तो तुम्ही खोटा पडून देऊ नका. हे आरक्षण टिकवण्याची सर्वस्व जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळे पुन्हा मराठ्यांसोबत जर दगा फटका झाला तर शंभर टक्के हे सरकार उलटून ठेवण्याची ताकद ही मराठा समाजात आहे.
या आनंदाच्या प्रसंगी सातपूर परिसरातील सकल मराठा समाजाबरोबरच सर्व समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.